नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा होळीला चंद्रग्रहण असल्यामुळे पूजा कशी आणि कधी करावी तसेच रंग खेळावे का याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्यावेळी चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो त्यावेळी चंद्रग्रहण असते. चंद्रग्रहणाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य किंवा महत्त्वाच्या गोष्टी करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस मधील पहिले चंद्रग्रहण चौदा मार्च म्हणजेच फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला असणार आहे. या दिवशी चंद्रग्रहण सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मार्च मधील चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या चंद्रग्रहणाचा प्रभाव भारतावर पडणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये चंद्रग्रहणाला विशेष महत्त्व दिले जाते. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. चंद्रग्रहणाची घटना पौर्णिमेच्या दिवशी घडते. चंद्रग्रहणाचा लोकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. ज्यावेळी चंद्र सूर्याच्या आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळी चंद्रग्रहण मानले जाते. होळी आणि दिवाळीला होणारं सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हे दोन्ही सण खूप महत्त्वाचे आहेत. ग्रहण काळात कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा करण्यास मनाई आहे. ज्योतिषांच्या मते दोन हजार पंचवीस मध्ये चार ग्रहणे दिसतील, ज्याची सुरुवात होळी धुलिवंदनापासून होईल. यावर्षी होळीचा सण चौदा मार्च रोजी येत आहे. त्याचवेळी वर्षातील पहिले चंद्रग्रहण देखील याच दिवशी होणार आहे. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. होळी हा जन जनमानसाचा सण असून तो वर्षातील शेवटचा सण आहे. त्या धुलिवंदन म्हणजे मातीला, पृथ्वीला नमस्कार करण्याला महत्त्व आहे. होळीला अग्नी पेटविला जातो. तो अग्नी घरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापविण्याची प्रथा होती. फाल्गुन मासात होळी पौर्णिमेच्या सायंकाळी व्रतकर्त्याने सुचिवृत भोंडा राक्षणीचा पीडेचा परिहार व्हावा म्हणून मी कुटुंबासह होलिकेची पूजा करतो असा संकल्प प्रकट करावा. नंतर होलिकेची षोडशोपचारे पूजा करावी. त्यानंतर होलिकेची प्रार्थना करून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि मग होळी पेटवावी. नंतर भुंग्या ठोकाव्यात असे सांगितले जाते. गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होत आहे. तर शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होईल. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. होळी हा सण पाच दिवस साजरा केला जातो. होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा. शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस असेही म्हणतात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. या सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडवण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दिवशी धडाधून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच धुलिवंदन. धुलिवंदनाला म्हणजे जमिनीला, मातीला नमस्कार करणं विशेष महत्त्व आहे.
प्राणीमात्राचा देह ज्या पंचभूता महाभूतांचा बनतो त्या पंचमहाभूतात पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशापर्यंत नाते भिडविणारे हे पंचक आहे. धरती मातेला वंदन करणारा हा सण म्हणूनच या मातृभूमीवरील प्रेमाचा, आपल्या देशभक्तीचा द्योतक असे म्हटले जाते. होळीची तयारी ही एक महिनाभर आधी सुरू होते. माघी पौर्णिमा म्हणजेच उत्सवाआधी एक महिना गावाच्या मध्यभागी एक फांदी पुरतात आणि होळीची मुहूर्त मेढ रिवतात. फाल्गुन शुद्ध पंचमीपासून होळीसाठी लाकडे, गौऱ्या, पेंढ्या इत्यादी जमा करावयास आरंभ होतो. होळी जळून गेल्यानंतर दुधा तुपाची शिंपण तिच्यावर करून शांत केली जाते. होळीची राख दुसऱ्या दिवशी विसर्जित केली जाते. होळीच्या पाठोपाठ धुळवड आणि रंगपंचमी येते. धूळ रंगपंचमीला एकमेकांच्या अंगावर पिचकाऱ्याने रंग फेकला जातो. होळीनंतर पंधरवड्याने सुरू होणारा नवसंवत्सराच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आभाळात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारायची असते अशी परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी काही व्यक्ती काही गोष्टी होलिकेला अर्पण करताना आपण पाहतो. याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यात आलेली आर्थिक नकारात्मकता. काही आणि कितीही केलं तरी पैसा हा व्यक्तींना कायम पाठ दाखवतो. त्यामुळेच होलिका दहनाच्या वेळेस काही उपाय शास्त्रात सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदू लागते. होलिका दहनाच्या वेळेस सुक्या खोबऱ्याच्या वाटीत गूळ आणि अळशी भरून होलिका दहनाच्या वेळी अग्नीला अर्पण करावे. या उपायाने बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होते. आर्थिक संकटातून सुटका होण्यासाठी उसाला होलिका दहनाचा अग्नी दाखवून घराच्या नैऋत्य दिशेला उभा करावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यावसायिक प्रगतीसाठी होलिका दहनाच्या वेळी गव्हाच्या तीन लोंब्या आणि जवसाच्या सहा लोंब्या घेऊन या आगीत थोडेसे जाळावे. यानंतर अर्ध्या लोंबीच्या लोंब्या लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बांधावे. आरोग्य चांगले राहावे म्हणून होलिका दहनाच्या दिवशी दहा कडुलिंबाची पाने, सहा लवंग आणि थोडा कापूर घेऊन पाच सात वेळा आपल्यावरून उतरवा आणि आगीत टाका. जीवनात सुख समृद्धी आणि आनंद मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या वेळी जव आणि तांदळाचे काही धान्य अग्नीत अर्पण करावे. या उपायाने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यात भरून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. काही ठिकाणी होलिका दहन झाल्यावर लोक होळीची राख आपल्या घरी घेऊन येतात. मान्यतेनुसार जळालेल्या अग्नीला घरी घेऊन जाणे शुभ मानले गेले आहे. सोबतच जर शेणापासून बनवलेला एखादा गोळा एखाद्या व्यक्तीच्या घरी जळता राखेसोबत गेला तर ते देखील शुभ लक्षण आहे. जेव्हा होलिका जाळली जाते तेव्हा ती पवित्र राख बनते आणि हाच अस्थिकलश घरात नेण्याची श्रद्धा आहे. जेव्हा पवित्र राख घरात आणली जाते तेव्हा घरात असलेली नकारात्मक ऊर्जा किंवा असे कोणतेही नकारात्मक वातावरण नाहीसे होते. तसेच जोपर्यंत एखादी व्यक्ती होलिका अग्नी घरी घेऊन जात नाही तोपर्यंत होलिका दहन पूर्ण मानले जात नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा होळीला चंद्रग्रहण असल्यामुळे पूजा कशी आणि कधी करावी तसेच रंग खेळावे का याबद्दलची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.